आवळ्याला अमृता किंवा अमृतफला असंही म्हटलं जातं. अमृता समान गुणधर्म असणारी वनस्पती ती आवळा, म्हणून त्याला अमृता किंवा अमृतफला म्हटलं जातं. आता an apple a day keeps a doctor away असं म्हटलं जातं, परंतु ॲपलपेक्षाही आवळा हा जास्त गुणकारी आहे आणि रोज जर एक आवळ्याचं सेवन आपण केलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा आजार हा नक्कीच होणार नाही. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि आवळ्याची विशेषता ही आहे की उष्णतेमुळे यातील व्हिटॅमिन सी हे नष्ट होत नाही. त्यामुळे आपण मोरावळा बनवताना किंवा इतर कोणत्याही आवळ्याची रेसिपी करताना जरी आपण त्याला उष्णता दिली तरी त्यातले व्हिटॅमिन सी हे नष्ट होत नाही. वारंवार ताप येणं, खूप दिवसांपासून ताप येणं, नाकातून रक्त येणं, अंगाची दाह म्हणजेच आग होणं, त्याचबरोबर पचनाचे विकार आहेत, मलावष्टंभ आहे, अम्लपित्ताचा म्हणजे ॲसिडिटीचा त्रास होत आहे, मधुमेह, पांडू म्हणजेच ॲनिमिया, कावीळ यासारख्या अनेक आजारांमध्ये आवळा अतिशय गुणकारी आहे. या सर्व आजारांवर याचा वापर कसा करायचा आणि त्याचे फायदे कसे होतात, जास्तीत जास्त फायदे कसे मिळवून घ्यायचे हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जेव्हा ताजा आवळा मिळतो त्यावेळेस आपण ताज्या आवळ्याचा वापर करू शकतो, परंतु जेव्हा वर्षभर ताजा आवळा मिळत नाही त्यावेळेस आवळा कसा सेवन करायचा? एकतर आपण घरी मोरावळा किंवा आवळा कँडी बनवून वापरू शकतो, परंतु डायबिटीसचा पेशंट मोरावळा किंवा आवळा कँडी खाऊ शकत नाही. तर अशा लोकांनी काय करायचं, आवळा हा उन्हामध्ये वाळवून ठेवायचा, तो वर्षभर टिकतो आणि जेव्हा आपल्याला ते गरज असेल तेव्हा तो पाण्यामध्ये भिजत घालून मग त्याचा वापर करू शकता किंवा त्या वाळवलेल्या आवळ्याचं चूर्ण बनवून त्याचाही वापर करू शकता. बाजारामध्ये, मार्केटमध्ये जे आवळा चूर्ण मिळतं तेही चांगल्या कंपनीचं असेल तर तुम्ही वापरू शकता. जेव्हा ताजा आवळा मिळतोय तेव्हा आपण एक आवळा दिवसाला सफिशियंट होतो. जेव्हा आपण त्याचं चूर्ण घेणार आहोत तेव्हा साधारणतः तीन ग्रॅमपर्यंत म्हणजेच एक पाव चमचा ते अर्ध्या चमच्यापर्यंत चूर्ण आपण घेऊ शकतो. आता वेगवेगळ्या आजारांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आवळा घ्यायचा आहे, तो कसा घ्यायचा ते आपण जाणून घेऊया. आवळा हा आम्लरसप्रधान असा आहे. आवळ्यामध्ये लवणरस म्हणजेच खारट रस हा वगळता इतर पाचही रस आवळ्यामध्ये समाविष्ट आहेत. आवळा हा पोटामध्ये जाऊन मधुर रस उत्पन्न करतो आणि आवळा हा शीत गुणात्मक असा आहे. आवळ्याच्या या गुणधर्मामुळे आवळा हा तिन्ही दोषांचं शमन करणारा असा आहे, त्यामुळे तो सर्व आजारांवर गुणकारी ठरतो, म्हणूनच त्याला अमृता असंही म्हटलं जातं. आवळ्याचा सर्वात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे तो रसायन आणि वयस्थापनाचं काम करतो. आता रसायन आणि वयस्थापनाचं काम कसं करतो ते पाहूया. शरीरामध्ये जे दुष्ट झालेले दोष आहेत ते सर्व दोष तो शरीरातून बाहेर काढून टाकतो. त्याचबरोबर मल जे शरीरामध्ये साठून आहेत तेही शरीराच्या बाहेर टाकण्याचं काम आवळा करतो. रसापासून शुक्र धातूपर्यंत सर्व धातूंचं पोषण ह्या आवळ्यामुळे उत्तमरित्या होतं. त्यामुळे अकाली येणारे वार्धक्य ह्या आवळ्यामुळे थांबतं. आवळ्याने सिद्ध केलेल्या तेलाने आपण जर रोज अभ्यंग केलं म्हणजेच सर्वांगाला मालिश केली तर याचा आपल्याला अँटी एजिंग असा फायदा झालेला दिसून येतो. त्वचेवर जे रिंकल्स म्हणजे सुरकुत्या पडत आहेत त्या कमी होतात. त्वचा ही निस्तेज न होता, रुक्ष न होता त्वचा ही सतेज होते, सुरकुत्या कमी होतात. अकाली केसांच्या बाबतीत अकाली पांढरे होणारे केस पांढरे होणे थांबतात, केसांची गळती कमी होते. वयोमानानुसार जे केस गळण्याचं प्रमाण जास्त होतं किंवा वयोमानानुसार केस गळण्याचं जे प्रमाण वाढतं ते कमी होतं, केस पांढरे होणं थांबतं. कोणत्याही महागड्या अँटी एजिंग क्रीमचा वापर करण्यापेक्षा आवळा हे सर्वात उत्तम असं अँटी एजिंग औषध आहे. याचं नियमित सेवन केल्यामुळे आपल्याला अँटी एजिंगचा इफेक्ट हा खूप चांगला मिळतो. डायबिटीस, आता डायबिटीसमध्ये आवळ्याचा वापर कसा करायचा ते पाहूयात. हळदीचा पाव चमचा चूर्ण घ्यायचा आहे, त्याच्यासोबत आवळ्याचा ज्यूस असेल तर ज्यूस एक चमचा किंवा पाव चमचा आवळ्याचं चूर्ण घ्यायचं आहे, ते मधामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्याचं सेवन रोज रात्री करायचं आहे. याच्यामुळे डायबिटीसमध्ये वाढलेले युरिनचं जे प्रमाण आहे ते कमी होतं, त्याचबरोबर शुगर लेवलही कमी व्हायला मदत होते. पचनाचे विकार, पचनाच्या विकारांमध्ये आवळा हा अतिशय फायदेशीर ठरतो. जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास असेल तर तुम्ही दुपारच्या वेळी किंवा सकाळी उपाशीपोटी मोरावळा किंवा एक आवळा सकाळी उपाशीपोटी खाऊ शकता. जर तुम्हाला मलावष्टंभ म्हणजे पोट साफ होत नसेल तर तुम्ही सकाळी उपाशीपोटी आणि रात्री झोपताना दोन्ही वेळेस आवळ्याचं ज्यूस किंवा आवळा चूर्ण तीन तीन ग्रॅम मात्रेमध्ये घेऊ शकता. जर अपचन झालं असेल आणि त्याच्यामुळे सर्व अंगाचे दाह होणं किंवा वारंवार तहान लागणं अशा प्रकारचा त्रास तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही आवळ्याचं सरबत करून ते घेऊ शकता. त्यानंतर जर खूप दिवसांपासून ताप येत आहे, त्याच्यामुळे अशक्तपणा आलेला आहे, भूक लागत नाही किंवा ताप कमी व्हावा याच्यासाठी धणे आणि जिऱ्याच्या पाण्यासोबत आवळ्याचं ज्यूस किंवा आवळ्याचे चूर्ण हे तुम्ही तीन ते पाच ग्रॅम या मात्रेमध्ये घेऊ शकता. आवळा हा मधुर आणि शीत गुणधर्माचा आहे, त्यामुळे पित्ताच्या उष्ण आणि तीक्ष्ण या गुणांचं शमन आवळ्यामुळे होतं. त्यामुळे पांडू म्हणजेच ॲनेमिया, कावीळ होणं, नाकातून रक्त येणं म्हणजेच रक्तपित्त यासारखे आजार आहेत, यांच्यामध्ये आवळा हा अतिशय फायदेशीर ठरतो. यासाठी आपण आवळा कोणत्याही स्वरूपामध्ये घेऊ शकता. मोरावळा, आवळ्याचं चूर्ण किंवा आवळ्याचं ज्यूस जे तुम्हाला उपलब्ध होईल यापैकी कोणतंही एक सकाळी आणि संध्याकाळी उपाशीपोटी तुम्ही घेऊ शकता. डोळ्यांचं आरोग्य, आवळा हा डोळ्यांसाठी अतिशय फायदेशीर आहे, त्यासाठी आवळा हा नियमित सेवन करणं गरजेचं आहे. वयोमानानुसार डोळ्यांमध्ये दृष्टी कमी होणं, कॅटरॅक्टसारखे आजार उत्पन्न होणं किंवा डोळे लाल होणं, डोळ्यांतून पाणी येणं, ड्रायनेस यासारखे जे काही डोळ्यांचे त्रास आहेत ते सगळे आवळ्याचं नियमित सेवन केल्यामुळे कमी होतात. आवळा हा ज्ञानेंद्रियांचं शक्ती वाढवणारा आहे, त्यामुळे वयोमानानुसार दृष्टीमांद्य जे उत्पन्न होतं ते आवळ्यामुळे होत नाही. आत्ता आपण पाहिल्यानुसार आवळा हा खूप साऱ्या आजारांवर गुणकारी आहे, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं मी असं सांगेन की आजारी नसताना म्हणजेच निरोगी असताना जर तुम्ही नियमितपणे आवळ्याचं सेवन केलं तर तुम्ही हे सर्व आजार दूर ठेवू शकता. आशा आहे तुम्ही या माहितीचा वापर करून घ्याल, आवळ्याचं नियमित सेवन कराल आणि आप निरोगी राहाल. धन्यवाद.